मित्रांनो नमस्कार. याआधी आपण तणनाशक मारण्याचा जो व्हिडिओ केला आहे त्याच्यामध्ये औषध किती घ्यायचं, त्या औषधामध्ये मीठ निंबू किती प्रमाणात घ्यायचं ही सगळी माहिती दिली. त्याच व्हिडिओचा हा दुसरा भाग आहे. तणनाशक मारल्यानंतर आपण वावरात किती दिवसांनी पीक घेऊ शकतो किंवा माल उभे करू शकतो ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतोय. आपण ज्यावेळेस तणनाशक मारतो ते तण जळायला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस लागत आहे. तणनाशक मारून दोन तीन दिवसात पाऊस झाला तर त्याचा रिझल्ट लवकर दिसून येतो आणि पाऊस जर नाही झाला तर मग महिना पण लागतो ते तण जळायला, गवत जळायला. गवत किती प्रमाणात वाढलेलं आहे, ते कवळं आहे की निभार झालेलं आहे, मोठं झालेलं आहे, याच्यावरती पण त्या औषधाचा रिझल्ट अवलंबून राहतोय. आपण वावरात जर तणनाशक मारलं, मिरा असेल, राऊंडअप असेल आणि ते मारल्यावर दोन तीन दिवसात जर त्याच्यात पाणी सोडलं तर त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर दिसून येईल. आणि जर माल करायचा असेल आपल्याला तर आपण एक महिन्याच्या नंतर नाही केला पाहिजे. ते पण त्या वावरात तीन चार वेळेस पाणी सोडून आणि नंतर ना त्याची मशागत करून मग माल केला पाहिजे. जर आपण माल घ्यायला घाई केली किंवा पिकं घ्यायला जर घाई केली तर ह्या औषधाची जी पावर आहेत आणि त्या पावरचा परिणाम आपल्या पिकांवरती होतो किंवा त्या वावरात आपण जे बी पेरलेलं राहते त्याच्यावरती होतो. मित्रांनो, एक वर्ष आम्ही कांदे करायचे म्हणून एका वावराला तणनाशक मारलं, मिरा एकाहत्तर मारलं. दोन तीन दिवस पाऊस झाला आणि मग ते गवत जळालं. आम्हाला असं वाटलं ते गवत जळून गेलेलं आहे. आम्ही ते कांदे लावले त्या वावरामध्ये. म्हणजे पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्या वावरात कांदे लावले, कांद्याला पाणी भरलं आणि महिन्यात ते अख्खे कांदे हळूहळू करून जळून गेले. म्हणजे आपण जर तणनाशक किंवा राऊंडअप वगैरे मारलं, मिरा मारली वावराला आणि औष माल घ्यायला जर घाई केली तर त्या औषधाचा जो परिणाम आहे तो परिणाम आपल्या पिकावरती दिसून येतोय. त्याच्यामुळं माल करताना जर आपण तणनाशक मारलेला असेल तर कमीत कमी तीन चार वेळेस ते वावरात चांगलं पाणी सोडून द्यायचं आणि एक महिन्यानंतर त्या वावरात माल उभा करायचा. तोपर्यंत माल उभा करायचा नाही, वावराची चांगली मशागत करायची, म्हणजे आपल्याला आपलं नुकसान होणार नाही.